आज अं, कांद्याची पात जी तू बनवणार आहे ना, त्याची छानपैकी अशी आपण आज यूट्यूबला आपल्या एक अं, नाही का आपला चॅनल नाही का यूट्यूबचा, Ashok Vlogs आणि Volt, आपण त्याच्यावर अं, तू आज रेसिपी सांग मस्तपैकी. हा. आता काय करतेस, कांदा मस्तपैकी निवडून छान घेतला आणि कसं
चांगली निसून घेतली, पिवळी पिवळी काढून घेतली त्यातली.
आणि त्याच्यामध्ये काय पलीकडे त्या
ह्याच्यात होय, त्या ह्याच्यात लसूण कुठला आहे आणि मुगाची डाळ आहे.
हम्म? लसूण कुठलं ते पण टाकते ना कांद्याच्या पातीला
हम्म.
पूर्ण. हा मित्रांनो, हा तुम्ही आज व्हिडिओ बघा. हा आज कोमल मस्तपैकी छान अशी कांद्याची पात बनवणार आहे आणि स्वच्छ असे कांद्याची पात ते निवडून घेतली आणि आता ते कांद्याची पात कटाई करायचं काम चालू आहे.
बारीक कापून घ्यायची
आणि ह्या साईडला बघा काय केलंय त्यांनी, अं, ही काय डाळ आहे?
मुगाची डाळ आहे,
हां हो का, ही मुगा मूग डाळ आहे आणि अजून मूग डाळ धुवून घेतली आणि अं, हेच काय
ती धुवून घेतली. त्यात थोडं खोबरं आणि लसूण कुटला.
ह्यात खोबरं, लसूण, अद्रक, हम्म.
अद्रक नाही, अद्रक नसते, मी टाकत नाही अद्रक.
ठीक, अद्रक नसते कांद्याच्या पाताला. ठीक आहे, सांग ना मग काय काय टाकते ते तर. हाताला लागन चाकू कहार एकदम दामाने काप.
घसरते.
हम्म. लय तिखट आहे बरं का पण.
कचकच कांदा कापताना बोट सुरीतून वाचवली, हाताला चटका लागला तरी मी कढई तापवली.
पण एकदम चविष्ट आणि आमच्या गावाला मराठवाड्यामध्ये अं, अशीच कांद्याची पात करतात आणि तुमच्याकडे कशी करतात ती नक्कीच तुम्ही कमेंट करून बीड साईडला, अं, मराठवाडा विदर्भ ह्या साईडला अशीच कांद्याची पात करतात.
त्याच्याकडे पण कापूनच करतात ना.
तुमच्याकडे कशी करतात मित्रांनो नक्कीच कमेंट करून सांगा. आणि कांद्याची पात एवढी तिखट आहे ना, अख्ख्या डोळ्यामध्ये सगळे पाणी पाणी आलं आमच्या. आता चेहरा दाखवला नाही अजून मी कांद्याच्या पातीचा, कोण करतंय ती, पण नंतर जेव्हा कांद्याची पात होईल ना त्यावेळेस मी तुम्हाला सांगतो, मी दाखवतो. मस्तपैकी कोमलने छान अशी बारीक चिरून घेतली कांद्याची पात.
आलं खिडकी अशी कशाला
व्हिडिओ मोठा होणार आहे, हा दहा ते पंधरा मिनिटाचा व्हिडिओ होणार आहे, पण एकदम सगळं जबरदस्त एकदम दाखवलंय. तर ह्या साईडला बघा सोरा झाला ह्या साईडला. हा हा आणि इकडे ह्या साईडला आमची सोरा आहे.
बस दादा.
आणि कांद्याची पात आता कोमलने कापून घेतली. कशी रडलेली बघा, कांद्याची पात कापणार रडती बघा. काय रडतेस? हा
रडते ना तुम्ही, रडवलंय ना
मी रडवलं नाही बाबा, तो कांद्याची पातीने तुला रडवले.
तुम्हीच रडवलं. मग कांद्याची पात आणली नसती मी कशाला रडली असती.
तर चला मला आज यूट्यूब फॅमिलीला दाखवूया आपण कांद्याची पातीची रेसिपी, म्हणून मी आज व्हिडिओ शूटिंग करतोय.
मला करायचं होत, मला करायचं होतं दोडका.
दोडका नको. ते काय केलं पाण्यामध्ये,
धुवून घ्यायची पण
हे मस्तपैकी स्वच्छ असे पाण्यामध्ये धुवून घ्यायची आणि त्यातलं पाणी टाकायचं आणि सुके सुके साईडला काढून करायची. स्वच्छ असे एकदम छानपैकी अशी धुवून घ्यायची.
तर मित्रांनो, तुम्ही म्हणता ना तुम्ही चॅनलवरती आज काय हे करताय, तर आज आपण आज कामावून लवकरच आलतो. आज काय छोटंसं काम होतं इलेक्ट्रिकलचं बाहेर.
स्वराज कुठे बघ, स्वरा पण.
मस्त पाणी असं नितळून घ्यायचं सगळं पातीचं, स्वच्छ असं डबल टेबल दोन तीन पाण्याने धुवायची छानपैकी, कारण त्याच्यावर फवारलेलं वगैरे असतं औषध वगैरे, कीटनाशक कीटकनाशकचे वगैरे माती असती, ती असं स्वच्छ अशी धुवून घ्यायची एकदम स्वच्छ पाण्यामध्ये दोनदा तीनदा, का नाही.
त्याला माती वगैरे असते काळी.
हा व्हिडिओ आपला भरपूर असा मोठा होणार आज, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघता नाही आशा आहे मला. छानपैकी अशी ह्या साईडला कोमलनी कांद्याची पात धुवून घेतली. आता बघा इकडं मस्तपैकी कढई ठेवली तिने.
तेल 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 टाकून घ्यायचं आणि
कॅमेरा दाखव का पुढचा. आता काय करतेस सांग ना सगळी रेसिपी.
तेल टाकते दोन चमचा नाहीतर तीन.
आता तेल टाकते.
एक गप घ्यायचो सर, मध्ये बोलू नको. किती चमचे टाकायचे तेल?
आपल्या आवडीनुसार सांगायचं टाकायचं. मी तीन चमचे टाकते.
एक गड्डी मोठी कांद्याची, त्यासाठी आपण त्याला तीन चमचे तेलाचे टाकलेत,
तीन थोडं टाकते अजून.
साडेतीन टाकलेत बघा आम्ही. तुम्ही किती टाकताय बघा. अशी चविष्ट करते ना कोमल कांद्याची पात की बोटं चाटू चाटू आम्ही खातो. आणि यासोबत बाजरीची भाकर करते छानपैकी एकदम, का नाही का. आता काय टाकलेस?
ते लसूण आणि खोबरं कुटून टाकले मी.
हा का तेलामध्ये ना आता बाकी मस्तपैकी खोबरं आणि लसणाची पेस्ट टाकली,
पेस्ट नाही कुटून घेतलं होतं असं जाडसर.
कुठून घेतलं होतं आपण, असं केमिकलचं कुठलं वापरत नाही. हा का आता मस्तपैकी हलवून घेईन ती. थोडं हलवलं तिनं. लगेच कांद्याची पात टाकायची.
हो,
आता कांद्याची पात मस्तपैकी त्या सोडती.
थोडं लाल होते मग.
हो का, थोडं लाल झालंच, खूप गरम झाले तेल टाकलं बघा एकदम मस्तपैकी असं बसते की पूर्ण पात्यात.
अहो ती हे होऊन नंतर पाणी सुटून ती तळाला
हम्म
कमी होते.
जाऊन बसते.
चविष्ट एकदम, चविष्ट म्हणजे चविष्ट एकदम मस्तपैकी. आता कांद्याची पात कढईत टाकून घेतली आणि ह्या साईडला आता मसाला डबा तिने हे केलाय, बघूया आता ती काय काय टाकते ती. आवाज माझा तुम्हाला कसा वाटतोय मला कमेंट करून सांगा, कारण आपल्याकडे माईक वगैरे नाही आहे मित्रांनो. YouTube family step by step सांगायचं आता मस्तपैकी त्याला. पहिल्यांदा कांद्याची पात चिरून घेतली मस्तपैकी बारीक अशी, नंतर तिला स्वच्छ पाण्यात धुतलं दोन तीन वेळेस. नंतर मग अद्रक आणि लसूण पेस्ट केली आणि कढईमध्ये तीन चमचे टाकले आणि तेलामध्ये पेस्ट टाकली आणि कांद्याच्या पात्यात टाकून मस्तपैकी असं त्यांनी छानपैकी फ्राय करून घेतला. आता
मिक्स करून घ्यायची.
आता हे टाकणार आहे.
फ्राय मिक्स
हे टाकणार, हे टाकणार, हे टाकणार, हे टाकणार.
आणि बघून घ्या तुम्ही. आणि जर तुम्हाला अशी जर रेसिपी पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट करून सांगा. मी तुमची कमेंट नक्कीच कोमलपर्यंत पोच करण्याचा मी प्रयत्न करेन. मधला एजंट ह्या असा मी एक त्याचा संपर्क करेन, कारण तिचं पण यूट्यूब चॅनल आहे आणि हे माझं पण यूट्यूब चॅनल आहे. तर जर व्हिडिओ खूपच मोठा झाला तर हा तिच्या तिच्या चॅनलला पण हा व्हिडिओ येणार आहे, कांद्याच्या पातीची रेसिपी. ओके, साईडला आता काय टाकते सांग कोमल की.
बघा मग.
आता हे टाकली मुगाची डाळ.
हां, हे टाकले बघा त्यांनी मुगाची डाळ. काय सांगशील कोमल तू यूट्यूब फॅमिलीला दोन शब्द तुझ्या
काही अशी कांद्याची पात करून बघा. तुम्हाला जर रेसिपी आवडल्यास तर भरपूर आहेत रेसिपी आमच्याकडे दाखवायला, काही पण जसा टाइम भेटून तसं दाखवत आहे का नाही.
गावरान पद्धतीने? हां, पुढच्या मसाला काय काय टाकते तर सांग. आता काय टाकतेस?
तर लाल मिरची पावडर.
पावडर.
मी जे हे लाल मिरची पावडर टाकली त्यांनी, लाल मिरची पावडर तुमची कॅपॅसिटीनुसार तुम्ही टाकत जा. आमची कॅपॅसिटी तीन चार चमच्याची.
तिखट खाणार आहेत का? नॉ
नाही मम्मी, नॉर्मल.
नॉर्मल, जास्त तिखट नाही, सोरा नाही खात.
अगं ही कांद्याची पात गोड लागत असते, त्याच्यामुळे थोडीशी तिखटच करायची असते.
माझं
ठीक आहे. आता काय टाकायचे? हळद,
हळद.
थोडी हळद,
लाल मिरची पावडर आणि थोडी एक चमचा हळद.
शेंगदाण्याचं कूट घे सोडा फ्रीजमधलं.
आणि इकडं काय देत स्वरा?
कूट, शेंगदाण्याचं कूट मिक्सरमध्ये वाटलेलं कूट.
ठीक आहे, टाक. कूट किती टाकायचं?
थोडस.
हो, हे टाकलं शेंगदाण्याचं कूट.
आपल्या आवडीनुसार टाकू शकता, दाट पातळ, ज्यांना घट्ट पाहिजे त्यांना.
हम्म हे झाले बघा आता मस्तपैकी.
पण शेंगदाणा
किती वेळ ठेवायचे आता?
दहा मिनिटात होती.
हां, लयत लय दहा ते पंधरा मिनिटातच हा होणारा आपला गावरान आणि गावाकडचा मेनू आहे.
हे धर ठेव.
हे मीठ टाकले त्यांनी मस्तपैकी. आता आता छान अशा गरम गरम बाजरीची भाकरी करणार आहे यासोबत खायला, ते पण तुम्हाला मी दाखवतो. हम्म. झाले बघ कांद्याची पात झाली. आता उकडू उकडायला ठेवायचे दहा मिनिटं.
कोणाला जर सुकी खायची असली तर अशी करायची, जर रस्सा खायची असली
रस्सा खायची असेल तर त्यात,
पाणी टाकायचं.
तर पाणी टाकायचं. आम्ही पाणी टाकणार आहे थोडंसं, अर्धा सगळं.
कारण आम्ही आम्ही रस्स्यासोबत खातो, जास्त सुकी खात नाही आम्ही.
जर डब्बा वगैरे द्यायचा असेल तर अशी.
अर्धा ग्लास पाणी टाकले आता, मस्त पाणी टाकलंय. कारण आमच्या घरात खाणारे मेंबर स्वरा, मी, स्वराज आणि कोमल, चार मेंबर आहेत. चार मेंबरची कांद्याची पात झालेली. ही आम्हाला सरणार नाही, सकाळ पण शिल्लक राहते ही.
पण थंडीचे दिवस आहेत, म्हणजे तेवढीच कुठं ठेवायची राहते ना थंडीच्या दिवसात खराब होत नाही.
हां ठीक आहे. आता हिला मस्त किती वेळ ठेवायची अशी?
दहा मिनिटं.
दहा मिनिटं
दहा मिनटं ठेवायची.
आणि.
का नाही कशी ठेवायची?
हम्म. नाही.
ह्या गॅसवर, छोट्या गॅसवर ठेवायची दहा मिनटं. ओके. कांद्याची पात अशा पद्धतीने झालेली आहे मित्रांनो. हा एक दहा ते पंधरा मिनिटाचा व्हिडिओ बाजरीच्या भाकरीसोबत तुम्हाला बघायला मिळणार आहे आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवरती. तिच्या पण टाकणार आहे कोमलच्या आणि आपल्या पण टाक.